नमस्कार मित्रांनो, Sandip Wakchaure या युट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज घरात मी आणि मम्मी आहे फक्त. तर घरात काम चालू आहे थोडं थोडं, जसं सगळ्यांना माहितीच आहे. ऋतुताई आणि दाजी गेले टूरला एका बाहेर फिरायला, काल त्यांच्या व्हिडिओत आम्ही सांगितलंच होतं. तर आज सकाळीच हे त्यांना स्टेशनपर्यंत सोडायला गेलेत, म्हणून आज घरात मम्मी आणि मीच आहे. आणि मम्मींनी एकदम <laughs> साफसफाईचं मनावर घेतलंय, म्हणजे आज थोडी साफसफाई मम्मींनी करायला सुरू केलंय. हे बघा मम्मी,
मी काय केलं होतं, अगोदर शेण लावलं होतं आहे ना ग भूमी.
हा
तर मी आज विचार केला चला आपण याला ना थोडस फिनेल आणि पाणी करूया. मस्त धुवून काढलं हे सगळं रूम.
हा
अगोदर चालू करायची होती पण चार्जिंगच नव्हता फोन.
फोनला माझ्या चार्जिंगच नव्हती म्हणून चालू नाही केला. हे बघा, इथे अशी सगळी धुतली आणि ती वाळली आता
हा हो वाळली ती आणि लगेच पाणी जिरून जात.
थोडी.
खाली कसं सिमेंट आहे ना पूर्ण पीसीसी केलेली, त्याच्यामुळे पाणी जिरून जात.
हा
तर आता पण मला आदित्यची रूम साफ करायची आहे.
थोडीशी वळली. ही ताईंची रूम आहे, ही पण वाळली, ही सर्वात पहिले केलेली.
हा ती पण वाळली.
हा खूप छान वास येतोय, फिनेलने धुतलंय ना, पहिल्यांदाच धुतलंय आल्यापासून.
म्हणलं आता पाणी.
नाहीतर आम्ही सारवायचो फक्त, मम्मी सारवायच्या आणि झाडून वगैरे काढायचो, धुतलं कधीच नव्हतं. पण आज धुतलंय ना तर माती वगैरे नाहीये ना मम्मी.
हा आणि तुम्हाला सांगते दरवाजे असे बसवले ना माझे का सतरा वेळा ते असे बघा तुम्हाला दाखवते बर का. त्या कारागीरला किती वेळ करायचा.
हा
आबा आबा खोलतो का बघा,
म्हणजे हा ना जाम होतोय आम्ही.
खोलतच नाहीये किती दरवाजे सगळेच.
हा एकदा बोलून आम्ही करून घेतलं होतं नीट, पण परत तसेच झालेत.
हम्म
हा हा नाही दरवाजा होत,
व्हिडिओ चालू आमचे. या या काढली का नळी तुम्ही?
हा दिसत नाहीयेत त्या.
हा त्यांना नळी लावून दिली होती पाण्याची, भरपूर पाणी आहे ना इथं, मग जाऊ द्या भरू द्या.
हा हा हा
तर म्हणलं आता आपण हे सगळं थोडीशी साफसफाई करावा, मला आवडतं जरा स्वच्छता असलं.
हा आणि सकाळीच ताई आणि दाजी गेलेत. सकाळी मी तर नव्ह म्हणजे मला आवाज येत होता पण मी झोपले होते. मम्मींनीच उठून त्यांना चहा नाश्ता सगळं करून दिलंय, तसे ते आवरून गेलेत सकाळीच. हे त्यांना सोडायला गेले, अजून काही आलेले नाहीत, येतील आता. आणि मम्मींची मग साफसफाई चालू होती, मी माझ्या किचन मध्ये आवरत होते आणि मम्मी इकडे आवरत होत्या. पण खूप छान वाटतंय, इतकं छान वाटतंय ना. पाऊस पण पडलाय बाहेर. आता आम्ही इथे राहायला आलोय ना, इथे वातावरणच खूप छान आहे. मम्मींना फोन आला होता. थंड थंड झालंय आणि गरम तर गरम तर इथं होतच नाही म्हणा, पण सगळं घर थंड झालंय. वाव काय भारी वाटतंय. तर असं चाललंय. आणि आज मी कानातले नाही घातले, माझं कान थोडा दुखत होता म्हणून.
चाललंय आवरा आवरी मम्मीची.
आता बघा, आपल्या घरात धूळ वगैरे झाली तर आपल्याला पुसणं गरजेचंच आहे, कारण की इथं खूप धूळ होतीये आणि नाही पुसलं तर ते चांगलं नाही दिसत आहे.
हा हा हम्म आणि हा, सगळ्यांना माहितीच असेल का मम्मींची कंबर दुखतीये.
बरोबर आहे की नाही?
म्हणजे मम्मी दोन चार दिवसांपासून, दोन चार कमी सांगले, आठ दिवसात मम्मी विसरले होते.
हम्म. <laughs> मी सगळ्यांना सांगते माझी कंबर दुखतीये.
हा, आठ दिवसांपासून मम्मींची तब्येत एकदमच खराब होती. अजून पण आहे, त्यांनी कमरेचा पट्टा लावूनच काम करतात ते अजून पण आहे, पण त्यांना धूळ वगैरे आवडत नाही म्हणून त्या साफसफाई करतच असतात कायम.
नाही नाही, इथं राहायला आल्यापासून केलीच नव्हती. म्हणलं चला आज जरा धुवायला घेतलं तर म्हणलं पुसावा, नाही तर मी केलीच नव्हती.
हा,
तर
नाहीतरी आज मम्मींना ना, आज म्हणजे आठ दिवसांपासून पण आज थोडंसं रिलॅक्स वाटत असेल म्हणून त्यांनी करायला घेतलंय सगळं. पण कंबर हातपाय त्यांचं अख्खं जाम झालं.
हा
त्यांना दोन तीन वेळा डॉक्टरकडे नेलं होतं आणि त्यांना आता आणलेलं आहे. तसं मम्मी सांगणारच होत्या नाही का हो मम्मी?
हा, मग मी सांगणारच होते, कारण की तुम्हाला आता दाखवते माझ्या फायली. थांबा एक मिनिटच फक्त, कारण की मी तर धुतलं ना तर ते उडलं याच्यावरती, म्हणून पुसून काढायचं आपल्याला.
हा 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 हम्म हा, तिथं अजून आवरा आवरी चालली, फक्त दोन खोल्या धुतल्यात, अजून भाऊजींची खोली राहिलीये, हॉल राहिलाय. मम्मी ते पण धुणार आहेत. मला असं पहिल्यांदा वाटलं की फक्त ताईंची खोली साफ करतात की काय बाबा, ताई नाही येत ना, मग तिथे हालचाल करायला कोण नाहीये, सुकणार आहे का नाही सुकणार आहे म्हणून त्या साफ करतात. पण सगळ्या खोल्या धुतल्या, त्यांना छान वाटतंय.
मग आता आपल्याकडे फरची नाही तर मग असं धुतलं तरी काय वाळून जातं, काय टेन्शन नाही.
हा,
आणि वास पण चांगला येतो, चांगलं वाटतं घरात.
फिनेलने धुतलंय ना म्हणून.
हो, फिनेलनी.
हा,
हे बघ, अशी धूळ असते उडलेली, ही अशी धूळ काढावं लागती,
चाललंय हळूहळू काम. लॅम्पवर झाडू मारताना उडते ना धूळ.
कारण की फरची नाही ना घरामध्ये, म्हणून धूळ होती माझ्या घरामध्ये, बाकी काही नाही दुसरं.
हा, आणि झाडू मारताना पण उडत असते धूळ मान्यांवर, फरश, सोफ्यावर पण उडते ना.
हा,
सोफा साफ करायचं पण मशीन घेऊ मम्मी आपण.
आणि माझं कपड्याचं मशीन पण खराब झालं, तर आता म्हटलं टावेला धुवायचे होते तर गरम पाणी केलं मी, तर मग टावेला भिजवायचे आता, भूमीन मी धुणार आहे.
हा हा हा, धुणार आहे ना मम्मी, मी धुते, तुम्ही नका धुवू.
हम्म. हा, भूमीला धुवायला लावणार, कारण की मी भिजवून देणार आहे तिला, मग ती चांगलं घसा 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 धुवीन.
हा मम्मी, मी धुते ना आता चांगले कपडे.
हा, आता भूमीला धुणं चांगलं होती, पहिल्या भूमीला धुणं धुता येत नव्हतं, बरोबर ना भूमी?
हा, नव्हतं येत हो.
भूमीला धुणं धुता येत नव्हतं, झाडू व्यवस्थित मारता येत नव्हतं, आता सगळं शिकली ती, आता काही टेन्शन नाही मला.
तरी हा, थोडं थोडं नाही जमत, थोडं थोडं.
पण थोडस होतं मागं पुढं. हा, आणि मला पिऊला पण आंघोळ घालायची आहे. बघा गरम पाणी केलेलं आहे मी किती, आणि इथं पण ठेवलेलं आहे, बघू शकताय तुम्ही.
हम्म हा, बाथरूम पण धुतलंय मम्मींनी ना.
काम असतात भरपूर सारे. हा, दोन्ही पण बाथरूम घासले मी मला, कारण की एकदम मला चला आज निवांत आहे घरात, मी कंबर दुखतच राहणार आहे ती होईन हळूहळू.
हा, <laughs>
तीन आठवड्याचा कोर्स दिलाय, थांबा तुम्हाला.
तरी लय काम नका करू मम्मी, कारण लय केलं ना का परत मम्मींचं मग दुखायला सुरू होतं.
हा नाही नाही फा फाईल मी काय म्हणते, राग आला का मी करणारच नाही, पण मला काय वाटतं माझ्या घरातलं कोण करणार आहे, पोरींवर टाकलं का त्या, मग मी करत असते, मला सगळं कामाची सवय.
हा नाही, असं काही नाही. आठ दिवस आजारी होत्या ना तरी पण त्या काही ना काहीतरी करतच होत्या, असं नाही का झोपून राहिल्या.
फक्त मला आहे ना झोपून राहिलं दुखणं अजून येतं, तर झोपून नाही राहायचं, कधी झोपून नाही राहायचं, दुखणं जास्त वाढतं.
हा, असं त्यांचं म्हणणं आहे का झोपून.
तर मग माझ्या फायली दाखवते, थांब.
बरोबर आहे, झोपून राहिले. थांबा मम्मी फाईन फाईली आणायला गेल्यात. तर आज खूप छान असं क्लायमेट झालंय. आता ताई दाजी नाही आहेत म्हणून थोडंसं हे पण आता गेलेत तर येतील थोड्या वेळात, म्हणून शांत शांत वाटतंय घर थोडं. आणि सकाळ सकाळ झाली ना, उठायचंय अजून, उठलेत आताच.
हे बघा या फायली, या मरे कुठे गेला ग माझा?
त्याच्यातच असेल मम्मी. नाही मम्मी तिकडे तर दुसऱ्या फायलीत मोठ्या. मम्मीचा एम आर आय पण काढलेला आहे. पहिले डॉक्टरनी सांगितलं होतं तर तेव्हाच मम्मींचा एम आर आय काढलेला आहे. त्या एम आर आय मध्ये मम्मींची एक नस दबलेली सांगितलंय डॉक्टरने. बघू आता त्याच्यावर काय उपचार आहेत. मेडिसिन वगैरे चालू आहेत मम्मींना, पण तरी अजून डॉक्टर सांगतील काय आहे ते. ह्या अशा फायली, थांबा, ह्या गोळ्या आहेत मम्मींच्या, या सगळ्या, ह्या एवढ्या अशा गोळ्या आहेत. ह्या पण आहेत आणि अजून पण गोळ्या आहेत मम्मींना, बऱ्याच गोळ्या आहेत ना.
हे बघा, मी पण तुम्हाला असं वाटतं रोज काय काय आपल्या घरात होतं सगळं दाखवा, पण काय व्हिडिओ कुणी काढते नाही.
हा
मला दवाखान्यात जाताना पण मी संदीपला बोललो होतो बाबा व्हिडिओ कर काढाय की नाही कळत तरी.
हा
तर हे बघा, हा माझा एम आर आय केलेला आहे तर कमरेसाठी बरं का, जरा कमरेला माझ्या गॅप आला, नस दाबलेली सांगितली आहे. या फायली माझ्या.
हा, औषधं दिली आहेत त्याच्यावर आता.
हा, आपल्या इथं दवाखाने चांगले आहे, गुण आपल्याला काय पाहिजे, गुण पाहिजे नाही.
हा
तर एवढ्या साऱ्या गोळ्या आहे बघा माझ्या, या अगोदर घेतल्या होत्या त्या हॉस्पिटलच्या, तर मी काही खाल्ल्या मला फरक नाही पडला, तर मी दुसऱ्या हॉस्पिटलला गेले.
या हा मग ह्या आता दुसऱ्या दिल्यात, या दुसऱ्या दिल्यात ना मम्मी ह्याच्यावर.
हा, या दुसऱ्या दिलेल्या याच्यावरती ह्या बघा, ह्या जो गोळ्या आहे ना, तर ह्या कशा खायच्या माहिती का, आठ दिवसाला एकच खायची आहे.
हा हा का?
आता ह्या गुरुवारीच खायच्या या दोन पुड्या, आणि ह्या रोज संध्याकाळी खायच्या, या रोज सकाळ संध्याकाळ अशा गोळ्या दिलेल्या आहेत.
हा हा. आणि मम्मींचं जेवण पण भरपूर कमी झालंय, म्हणजे जेवण जातच नाहीये त्यांना.
नाही मी आज आहे ना जेवले माहितीये का, सकाळ सकाळ नाश्ता केला नाही तर मी आठ दिवस झाले नाश्ता वगैरे काहीच करत नव्हते, पण मला अशक्तपणा आला ना थोडा, त्याच्यामुळं.
हा, जेवल्या म्हणजे आज पण थोडं जेवल्या असतील, एवढं काय नाही. त्यांना पहिले जसं जेवायचं तसं त्यांचं जेवणच राहिलं नाही. माझं लग्न झालं तेव्हा तरी थोडं जेवायचं, आता काहीच जेवत नाही. मध्ये एक सहा महिन्यांपासून त्यांचं जेवण पण तुटलंय आणि तब्येत पण अशी खालवलेली अशी नॉर्मल नॉर्मल राहते.
तरी पण मग मला पडून राहायला आवडत नाही. पडून राहिलं का मी आजारी पडले तर मग कसं व्हायचं? त्याच्यापेक्षा आजारी नाही पडायचं मला, हाय तेवढं थोडक्यात बरं करायचं. आणि हे कमराला पट्टा लावला जरा बरं वाटतं मला.
पण आजारी नाही वाटत मम्मी तुम्ही.
हा, असं असं धरून चालावं लागतं बघा, माझ्या व्हिडिओ मध्ये आहे, तुम्हाला संदीपच्या व्हिडिओ मध्ये दिसत, असं धरून चालावं लागतं, बाकी काही नाही ते.
हा, कालच मम्मींचा हा पट्टा सापडला, नाही तर त्याच्या आधी मम्मी अशा धरूनच चालायच्या, त्यांना रग लागायची ना कमरेला म्हणून.
हा, आणि कसं राहतं, लवकर डिलिव्हरी होणं, लवकर लग्न झालं का मग हा त्रास उद्भवतो बायकांना, प्रत्येक लेडीजला.
हा
त्याच्यामुळं हा त्रास उद्भवलेला आहे मला, दुसरं काय.
हम्म, खूप त्रास होतो, कारण खूप दुखणं असलं ना का रडू येतच. मम्मींना असं जीव कळवळला ना का मग आम्हाला पण खूप वाईट वाटतं, असं वाटतं का पटकन बरं व्हावं हे सगळं.
हा, आणि सकाळी मला विनू चालला, आता ते फिरायला चालले तर मी कशाला रडणार, कारण की मला आवड आहे ते फिरायला गेले का.
हा
तर मी सकाळी ना मला रडायला आलं, का रडायला आलं की मी सांगते विनू माझं दुखतं, मग आता विनू तिकडे फिरायला गेला ना म्हणून मी त्याला सांगू नाही शकणार, म्हणून मला रडायला आलं.
हा हा म्हणजे असं दुखलं का सांगता ओ म्हणतच ना माणूस, माझं दुखतंय दुखतंय करून त्रास झाला का सांगितलं ना, एकदा सांगितलं ना एखाद्याला का तरी थोडस बरं वाटतं.
हा. हम्म.
तर आणि त्याच्यातल्या त्याच्यात आठ दिवस दाजी नाही तर त्यांची आठवण येणार.
हा, तो विनू आता आठ दिवस नाही, तो ऋतू नाहीये, ऋतू पण दाबून देती, भूमी पण दाबून देती मस्त.
हा
ते मला तेल पण दिलं मालिश करायला, नाही का ग?
हा तेल दिलंय.
हा, तेल पण येते मालिशच, त्याने चोळून देते मस्त बायकी. असं नाही का काळजी कुणी घेत नाही, काळजी सगळे घेतात.
हा काळजी पण आहे आणि जेवण.
पण मी पडून नाही राहते, पडून राहायचं नाही मला.
हा मग तेच तर ना, पडून नाही राहते.
<laughs>
आता काम करतात पण संध्याकाळी दुखलं जास्त तर मी हे सांगते तुम्हाला.
हा, आता नाही करणार आहे, आता झालं.
हा आता संपलं.
आता धुणं बिणं तूच धुणार आहे, भांडे बिंडे तेच घासतय, स्वयंपाक पाणी पण तेच करते.
हा
रात्री काय चिकनची भाजी करायची होती मला, तेव्हा पण व्हिडिओ नाही काढला त्यांनी, मी काम करत होते तेव्हा.
मी यांना सांगितलं होतं हे व्हिडिओज नाही काढले, मी काय करू मम्मी.
हम्म. मग तिला भूमिकाला आता म्हणलं चल आपण व्हिडिओ काढूया दोघी जणी, काय चाललं बघू दे आपल्या युट्यूब फॅमिलीला,
हा तरी अर्धस आवरून झाल्यावर व्हिडिओ काढला पहिले.
कारण की तिच्या फोनला चार्जिंगच नव्हती, काय करणार, फोनला चार्जिंग असं <laughs> कधीच नसते तिची चार्जिंग.
कधी कधीच नसती ती आज. लग एवढा चांगला फोन आहे.
म्हणून
तशीच आमची आवराआवरी चालली आहे.
चांगला फोन म्हणजे तिच्या मम्मीने घेऊन दिला, इतका सुंदर फोन तिला, आयफोन घेऊन दिला.
<laughs>
कोणता आहे ग?
आयफोनच आहे sixteen plus.
Sixteen plus iPhone घेऊन दिला. इतकी लाडकी लेक आहे आणि ती लेक तिची फोन चार्जिंग पण करत नाहीये लवकर.
<laughs> मी फोन घेते का हो मम्मी जास्त सांगा?
घेते पण चार्जिंग नाही करत ती.
नाही मी घेत नाही जास्त बरं का, मग लक्षात राहत नाही माझं चार्जिंग संपली का नाही. आणि एक तर हा आयफोन आहे ना, याचं मला पहिलं तर काय कळत नव्हतं, आता कसं तरी कळायला लागलं. त्यातली चार्जिंग संपलेली पण कळत नाही लवकर, कारण ते पर्सेंट नाही दाखवत ना, फक्त बॅटरी दाखवतात किती आहे किती नाही.
आणि इकडे किती छान असं धुवायला दाखवलेलं ना आपलं ते.
दाखवलं ना, काल पण दाखवलं धुवायला.
हो.
आणि पाऊस पडलाय ना छान. मम्मी हा
पाऊस पडलेला आहे आता, काय नाही हो, अं, वाळतात कपडे वगैरे.
हा
तर चला मी आवरून घेते आता सगळं.
हा मी पण आवरते माझं माझं थोडं थोडं राहिलंय.
तर आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनल काय सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला अजिबात विसरू नका.
चॅनलला सबस्क्राईब करा अजिबातच.
आता याच्यानंतर मी आता फ्रेश होणार आहे, त्यानंतर पण आमची व्हिडिओ येईल.
हा आंघोळ विंगोळ करू. चालेल, चला मग बाय.
बाय.